buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील अट्टल गुन्हेगार रमेश उर्फ पोत्या हिवराळे याला एमपीडीए कायद्याअंतर्गत buldhana कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं ही कारवाई करण्यात आली. buldhana जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील अट्टल गुन्हेगार रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे याला एमपीडीए कायद्याअंतर्गत जिल्हाधिकारी buldhana यांच्या आदेशानं 1 वर्षासाठी buldhana कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंबिकापूर चितोडा येथील रहिवासी रमेश हिवराळे या 37 वर्षाच्या गुंडाविरोधात मारामारी, दंगल, चोरी यासारखे बरेच गुन्हे दाखल आहेत. तो समाजासाठी अत्यंत धोकादायक आणि समाजविघातक कृती करणारा असल्यामुळे त्याच्या विरोधात पोलीस अधीक्षक सुनील कडासणे यांनी एसएसपी अशोक थोरात आणि एसडीपीओ विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनात एमपीडीए कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी हा प्रस्ताव मंजूर करून दिलेल्या आदेशानुसार रमेश हिवराळे याला 1 वर्षासाठी buldhana कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले.
पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण, जिल्हा buldhana हद्दीत ग्राम अंबिकापूर चितोडा येथील राहणारा रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे, वय 37 वर्षे, राहणार अंबिकापूर, हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे यासारखे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बरेच गुन्हे, जवळपास 10च्या वर गुन्हे दाखल होते. त्यामुळे पोलिसांना दाखल होते. सदर इसम हा त्याचे हे कृत्य अत्यंत धोकादायक व समाजाच्या समाजविघातक कृती करणाऱ्या त्याची एक मनोवृत्ती बनली होती. त्यावरून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशाने खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून त्याच्याविरुद्ध इस्तगाशा नंबर 1/23 कलम 3(1) maharashtra झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याचा अधिनियम 1981 अन्वये म्हणजे MPDA act अंतर्गत त्याच्यावर प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी buldhana यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेला होता.